हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, सगळे देवदर्शन झाले, एवढं फिरून झाले, तर आलेलो आहे घरी. आता घरी घर ते घर असतं, घरी आल्यावर थोडं रिलॅक्स वाटते. 2 दिवस फिरल्या, 3 दिवस फिरलो, खूप थकल्यागत झालेलं. मग बघा, थकलेली मस्त आता झालेला आहे आराम आणि म्हटलं चला आपण ब्लॉग स्टार्ट करूया. बघा, मी अशी मस्त अशी रेड साडी वेअर केलेली आहे, तर माझी फेवरेट साडी. <laughs> तर रेड कलरच्या माझ्याकडे दोन आहेत हा, बनतात तीच काय घालते. तर अशा माझ्याकडे दोन आहेत. तर चला, आज आलेलं आहे आपलं पार्सल. तर पहिल्याचे ब्लॉग कसे वाटले तुम्ही? काय एवढं रिस्पॉन्स नाही दिला, तर जाऊ द्या, होईल आपलं कधी पण कधी तर आहे ना. हार नाही मानायची लाईफमध्ये, कधी पण करत राहायचं, करत राहायचं, करत राहायचं. तर चला, तर मी आज मागवलेलं आहे पार्सल, म्हणजे खूप दिवस झालं मागवलं आहे, तर आज आलेलं आहे. तर चला बघूया मी काय मागवलं. चला, आज आधी काय बोलतात, ह्याच्यानंतर मला असं फोन वगैरे कुठे ठेवायची गरज नाही लागणार. तर बघा, मी अशी गोष्ट मागवलेली आहे, तर काय असणार आहे? तर बघा, असं मोठं हे बघा, ओ my God, एवढं मोठं पार्सल मागवलं बघा. तर काय असणार बरं, काय असणार? तर हे बघा, असं मस्त मस्त एवढं मोठं, माझं हाईट एवढं असेल बहुतेक, तर एवढं मोठं मी पार्सल मागवले. तर नाही का, पुण्यामध्ये खूप गरम होते माहिती आहे का? तुमच्याकडे होते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, एवढं असं काय असणार बरं? तर चला बघूया की काय मागवलं मी, नाही का. जास्त मोठे ब्लॉग झाले ना तुम्ही नाही बघत. तर अशी गोष्ट मागवली आहे ना की मला खूप जरुरी होती, खूप जरुरी आहे, खूप म्हणजे खूप. मला खूप जणांनी सजेस्ट केलेलं, घे तू घे. एकदा असं मी घेतलं बरं का. तर चला बघूया. तर बघा, ही माझी पार्लरची कैची आहे. मी कशाला केली <laughs> पार्सल कट करायला. मी नवीन घेतली आहे दुसरी हेअर कट करायला, तर जुनीवाली आहे ही. तर मी ते आहे ना, तर मी ते वाली ह्याला केली, असे पार्सल कट करायला पोरांना खेळाय, आणि नवीन हेअर कट करायला घेतली. तर चलो देखते हैं क्या है. तर कसं आलं काय माहिती नाही बाबा, खूप मेहनत के बाद मैंने लिया है, पता है आपको. <laughs> ह्याच्यासाठी मी किती, माझ्याकडून पहिलं होता पण ते एवढा भारी नव्हता लागला मला. तर बघा आता कसा लागलाय काय माहिती, बघूया. तर बघा, हे बघा झालं, हे आहे पार्सल आपलं. थोडा आवाज स्लो येतोय कारण की मी खूप थकले, मी फिरले, तुम्हाला तर माहिती आहे ना. तर बघा, असे ह्याच्यामध्ये दोन पार्सल आहेत. हे बघा, असे म्हणजे दोन हे वाले इकडे ठेवते, ह्याच्यावर तर कळलंच असेल की मी काय मागवलंय, पण परत एकदा आपण बघूया. माझा फोन येतोय, माझ्या पप्पांचा, पहिलं फोन घेते मी.
वडिलांचा फोन येतो माझा दिवसातून दोनदा. तर बघा त्यांचा फोन आलेला, तर जाऊन द्या, आता बघूया आपण. आपलं हे खुललेलंच आहे, बघ खुललेलंच आहे, पण कसं निघते काय माहिती, बघूया. हे बरं आहे बाबा, मी गेल्या वेळेस दुसरं घेतलं होतं ना, ते एवढं चांगलं नाही. तर हा आहे स्टँड. मला रील्स वगैरे बनवायला मला खूप दिवसाची इच्छा होती बरं का, तर खूप दिवसाची इच्छा माझी आता पूर्ण झालेली आहे. तर हा आहे स्टँड. तर मी नंतर आहे ना व्यवस्थित करते बाबा, माझं ते पहिलं तर असंच करून खराब झालेलं माहिती आहे का. तर हा आहे लूज, छोटा मोठा करायचा, इकडे हे आहे. तर हा आहे स्टँड, मजबूत आहे, छान आहे. तर हा मला कितीला पडला माहिती आहे का? हे सगळं रिंग आणि ते धरून 650 रुपयाला. छान आहे ना, कमी पैशामध्ये. ऑनलाईन बाहेर नाही एवढं चांगलं भेटत आहे ना. बघा ह्याच्यामध्ये आहे रिंग, रिंग आहे. मला ह्याच्या सहित घ्यायचं होतं, ह्याचे हे आहेत, पण आता तुम्हाला चांगले माझी रील्स बघायला भेटतील. हा आहे बघा रिंग, असं मस्त मी रील्स मला खूप दिवस झाले इच्छा घ्यायची होती, पण नाही का मला हेच शक्यच नाही व्हायचं. म्हणजे मी ऑर्डर द्यायचे आणि हे करायचे, जाऊ दे असे रील्स चालतायत, असं ब्लॉग चालत, पण नाही चालायले, म्हणून बघा एवढा खर्च केला, 650 केला, <laughs> खर्च जास्त काय नाही. तर बघा अशी ही रिंग आहे, कशी वाटली माझं स्टँड आणि रिंग. हे बघा. चला आता चांगले चांगले ब्लॉग आणि रील्स बघायला भेटतील तुम्हाला. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला आणि माझी ऑनलाईन शॉपिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना राव प्लीज. एवढं मेहनत करते, तुम्हाला माहिती आहे किती डोकं खायला लागतं आणि बोलायला तर एवढं सुचायला लागतं, बापरे. तर चलो आज इतना ही, मिलते हैं कल के ब्लॉग में. तर चलो अपने चॅनल को सबस्क्राईब, माझ्या चॅनल सबस्क्राईब, लाईक, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. आणि काय बोलायचं होतं, हां उद्या पालखीचा येईल ब्लॉग. तर परवा पालखी आहे आमच्या इकडे, तर परवा मस्त असं ब्लॉग येईल, तर तुम्ही नक्की बघा. तर चला बाय.